विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. मुंबई उच्च न्यायालय याकरिता जी व्हिडिओ सिरीज घेऊन आला आहोत त्यामधील हा नेक्स्ट व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला सामान्य ज्ञान या टॉपिकवर क्वालिटी असे 25 प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि हे जे 25 प्रश्न आहेत त्याचा तुम्ही मॉक सराव करू शकता. प्रश्न आणि ऑप्शन रीड करत असताना तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे आणि व्हिडिओ संपल्यानंतर 25 पैकी आपले किती बरोबर आले तो स्कोर देखील खाली कमेंट करा. पहिला प्रश्न आहे, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग कोणत्या घाटातून जातात? थळघाट, कुंभार्ली घाट, बोरघाट की पोंढा घाट? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर लक्षात घ्या, पुणे ते मुंबई दरम्यानचे रस्ते आणि रेल्वे मार्ग हे बोर घाटातून जातात. यानंतर पुढील प्रश्न, वारली आदिवासींचे मूळ स्थान कोणते? रायगड, चंद्रपूर, भंडारा की ठाणे? तर सांगायचंय वारली आदिवासींचं मूळ स्थान कोणतं असेल? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4 ठाणे. पुढील प्रश्न, राजमाता जिजाबाईंचे जन्मस्थान सिंदखेड राजा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा, अकोला, बुलढाणा की अमरावती? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3 बुलढाणा. यानंतर पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टीवर कोणत्या प्रकारची मृदा आढळते? गाळाची मृदा, रेगूर मृदा, तांबडी मृदा की काळी मृदा? तर याचं योग्य उत्तर आहे कोकण किनारपट्टीवर काळी मृदा आढळते. यानंतर पुढील प्रश्न, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, कोकण किनारपट्टीवर विचारलंय तर त्या ठिकाणी तांबडी मृदा आढळते, म्हणजे ऑप्शन 3 याचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, डॅडॅश हे महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र आहे. कोयना, एकलहरे, जायकवाडी की तारापूर? तर महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र कोणतं आहे? तर ते आहे ऑप्शन 2 एकलहरे. आणि विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, दैनंदिन बेसिसवर चालू घडामोडींची तयारी करायची असेल तर आपलं यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर त्याला जॉईन करा, कारण की डेली सकाळी 6 वाजता आपले चालू घडामोडींचे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ येत असतात, त्यातून नक्कीच तुम्हाला शिकायला भेटेल. आणि ज्या अपकमिंग एक्झाम असतात त्यामध्ये चालू घडामोडींचा कोणताही प्रश्न आला तर तुमचा त्या ठिकाणी मार्क जाणार नाही, तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न, डॅडॅश महाराष्ट्रातील पहिला वायुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग की पुणे? तर महाराष्ट्रातील या ठिकाणी पहिला वायुविद्युत प्रकल्प विचारला आहे आणि तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 सिंधुदुर्ग. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, ठाणे जिल्ह्यातील घोलवड येथील काय लोकप्रिय आहेत? आंबे, चिकू, द्राक्ष की नारळ?
तर सांगा, ठाणे जिल्ह्यातील घोलवडीतील काय लोकप्रिय आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, चिकू हे लोकप्रिय आहेत. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील हातमाग मालेगाव, भिवंडी व कोठे एकवटलेले आहेत? या ठिकाणी हातमाग विचारलंय, मालेगावला आहे, भिवंडीला आहे आणि अजून कुठल्या ठिकाणी आहे? पुणे, सातारा, कोल्हापूर की इचलकरंजी? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन 4, इचलकरंजी. यानंतर पुढील प्रश्न, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? प्रवरा, पातळगंगा, कावेरी की पंचगंगा? तर सांगा, विल्सन बंधारा कोणत्या नदीवर आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, प्रवरा नदीवर. यानंतर पुढील प्रश्न, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, महाराष्ट्र, ओडिसा की आंध्र प्रदेश? तर सांगा, कोयना धरण कोणत्या राज्यात आहे? सोपा प्रश्न आहे. तर ते महाराष्ट्र राज्यात आहे आणि कोयना धरणाला कोणतं नाव देण्यात आलं आहे कमेंट करा. तसेच जायकवाडी धरणाचं नाव देखील खाली कमेंट करायचं आहे, कारण की कोयना धरणाच्या जलाशयाचं तुम्हाला प्रश्न का येईल, तर त्याचं जे नाव होतं ते आता बदलण्यात आलं आहे. चालू घडामोडींचा जो आपले व्हिडिओ आहे त्यामध्ये मी हा प्रश्न कव्हर केला आहे. आधीचे जे नाव होतं ते आता बदलून नवीन नाव केलं आहे, तर ते नाव खाली कमेंट करा. पुढील प्रश्न, महाराष्ट्र कशाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण आहे? गहू, कापूस, बाजरी की ज्वारी? तर सांगा, महाराष्ट्रात कशाचं उत्पादन सर्वाधिक होतं? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, ज्वारी उत्पादनात स्वयंपूर्ण आहे. पुढील प्रश्न, गोदावरीवरील जायकवाडी धरण कोठे आहे? अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नेवासा की पैठण? तर गोदावरीवरील जायकवाडी धरण हे पैठण या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? कोयना, गंगापूर, पानशेत की खडकवासला? महाराष्ट्रातील पहिले मातीचं धरण सांगायचे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, गंगापूर. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रात जाऊन मिळतो? नर्मदा गोदावरी, नर्मदा तापी, तापी गोदावरी की नर्मदा गंगा? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, नर्मदा आणि तापी नद्यांचा गट अरबी समुद्रात जाऊन मिळतो. पुढील प्रश्न, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर की परभणी?
तर सांगा, स्वामी रामानंद तीर्थ मराठा विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? तर हे आहे ऑप्शन 2 नांदेड या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? समुद्राचे पाणी, कालवे, नद्या की विहिरी? अगदी सोपा प्रश्न आहे. जलसिंचनाचं साधन कोणतं नाही आहे? तर हा जो प्रश्न आहे तो तुमच्यासाठी मी होमवर्क देतोय, अगदी सोपा आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली आपण कमेंट करत आहे. आणि विद्यार्थ्यांनो, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि खाली हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवेल. पुढील प्रश्न बघूयात. मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? सिंह, काळवीट, वाघ की हत्ती? तर सांगा, मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 वाघांसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? कोकण, मराठवाडा, विदर्भ की पश्चिम महाराष्ट्र? तर याचं योग्य उत्तर काय आहे? तर ते आहे ऑप्शन 3 विदर्भ. पुढील प्रश्न, तेंदू पानाचा उपयोग कशासाठी करतात? विडी कारखान्यात, कागद कारखान्यात, खाद्यपदार्थ म्हणून की साखर कारखान्यात? तेंदू पानाचा उपयोग सांगायचा आहे कशासाठी करतात? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 विडी कारखान्यात उपयोग केला जातो. यानंतर पुढील प्रश्न, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला, बुलढाणा, नाशिक की सांगली? लोणार सरोवर सांगायचं आहे कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 2 बुलढाणा. पुढील प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने खालीलपैकी कोणती शहरे जोडली गेली आहेत? मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई पुणे की पुणे सोलापूर? तर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 ने ऑप्शन 4 पुणे सोलापूर ही शहरे जोडली गेली आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमेने वेढले आहे? लक्षद्वीप, दीव दमन, दादरा नगर हवेली की पॉंडिचेरी? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 दादरा नगर हवेली. यानंतर पुढील प्रश्न, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? गंगापूर, राधानगरी, बाभळी की उजनी? सांगा, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4 उजनी हे जे धरण आहे ते बांधलं आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र कोठे स्थापन झाले आहे? लोणंद, शेख मिरेवाडी, पाडेगाव की कागल? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र हे ऑप्शन 3 पाडेगाव या ठिकाणी स्थापन झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न, विदर्भातील थंड हवेचं ठिकाण सांगायचं आहे. महाबळेश्वर, माथेरान, पाचगणी की चिखलदरा?
तर विदर्भातील थंड हवेचं जे ठिकाण आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 4, चिखलदरा. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. तुमचे किती बरोबर आले खाली कमेंट करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई उच्च न्यायालय याकरता मटेरियल हवं असेल तर 15,000 प्रश्न आणि 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 240 रुपयामध्ये घेऊ शकता. ओरिजिनल प्राईस आहे 299, परंतु कोर्स परचेस करताना न्यू 20 हा कुपन कोड यूज केला तर 20% डिस्काउंट तुम्हाला मिळून जाईल आणि मटेरियल फक्त 240 रुपयामध्ये मिळेल. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा. स्क्रीनवर जेवढी तुम्हाला डिटेल दिसत आहेत ते सर्व मटेरियल तुम्हाला मिळेल. याच्या ज्या PDF file आहेत त्या तुम्ही ॲपमध्ये डाउनलोड करू शकता आणि जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, म्हणजे तुम्ही कितीही वेळेस ऑनलाईन टेस्ट देऊ शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, खाली हाय बटनावर क्लिक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.